नमस्कार, जनहित न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या बातम्या. आजची ब्रेकिंग न्यूज. अतिवृष्टीमुळे अगोदरच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आता बँकांनीही अडचणीत आणले आहे. त्यांच्या बँक खात्यांवर अचानक होल्ड लावण्यात आल्याने त्यांना शासनाकडून मिळणारे अनुदान काढणे अशक्य झाले आहे. या सुलतानी संकटाच्या विरोधात संभाजी ब्रिगेड आता मैदानात उतरली आहे. संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी आज धारूर येथील तहसीलदार कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले. त्यांनी तहसीलदारांना स्पष्ट शब्दात सांगितले आहे की जर 8 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरील होल्ड हटवला नाही, तर संभाजी ब्रिगेड प्रत्येक बँकेसमोर तीव्र आंदोलन छेडेल. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडला आहे. अशा परिस्थितीत बँकांनी केलेली ही कृती अत्यंत अन्यायकारक आहे. शेतकऱ्याला अतिवृष्टी अनुदानाचा लाभ तातडीने मिळणे आवश्यक आहे, पण बँकांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. ही होती आजची महत्त्वाची बातमी. जनहित न्यूज मराठीसोबत जोडलेले रहा. प्रत्येक घडामोडीवर आमचं लक्ष असेल. धन्यवाद.